नमस्कार, आज आपण आलेलो आहे लक्ष्मीनारायण मंदिर पाहण्यासाठी, जे येथे Pedgaon या गावामध्ये व धर्मवीरगड या किल्ल्यामध्ये आहे. आज हे मंदिर आपण पूर्ण व्यवस्थित पाहणार आहे. या ठिकाणी पाहिलं तर आपणाला हवा येण्यासाठी या ठिकाणी छोट्या छोट्या खिडक्या केलेल्या आपणाला पाहायला भेटत आहे व हा जो भाग आहे नक्षीकामात सुंदर आणि अप्रतिम, जेवढी आपण या ठिकाणी याची स्तुती करावी तेवढी आपणाला या ठिकाणी कमी होईल असा हा नजारा आहे. हे पाहू शकतो आपण, खूपच सुंदर लक्ष्मीनारायण मंदिर. आणि हा जो आहे हवा जाण्यासाठी खिडक्या केलेल्या आहेत ह्या, म्हणजे त्या काळीसुद्धा पूर्ण कसं व्यवस्थित केलेलं आहे ते पाहू शकतो. हा भाग पाहू शकतो आपण. तसेच आपण आता लक्ष्मीनारायण मंदिराच्या आतील भागात जाऊन पूर्ण शूट करणार आहे. हे पाहू शकतो, असा मंदिराचा हा परिसर पाहायला भेटत आहे. सुंदर आणि अप्रतिम कोरीव काम या ठिकाणी पाहायला भेटत आहे. मंदिरामध्ये आत आल्यानंतर या ठिकाणचे जे स्तंभ आहेत ते पाहू शकतो आपण. किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कलाकुसर केलेली आपणाला पाहायला भेटत आहे. हेमाडपंथी मंदिर आपणाला हे पाहायला भेटत आहे. भारतीय पुरातत्व खात्याच्या अंडर हे मंदिर आहे. पहा, या ठिकाणी पाहू शकतो सरडा.
मंदिरामध्ये हवा येण्यासाठी अशा या खिडक्या केलेल्या आपणाला पाहायला भेटत आहे. म्हणजे मंदिरामध्ये चारी बाजूनी व्यवस्थित हवा येण्यासाठी या ठिकाणी आपणाला खिडक्या केलेल्या पाहायला भेटत आहेत. व पण आता मुख्य मंदिरामध्ये दर्शन घेत आहे. मुख्य मंदिरामध्ये आपण आल्यानंतर या ठिकाणी आपणाला मूळ मूर्ती पाहायला भेटत नाही, परंतु या ठिकाणी आपणाला या ठिकाणी अशी एक वास्तू जी आपली विरगळ असते त्याच्यावरचा भाग या ठिकाणी आपणाला ठेवलेला पाहायला भेटत आहे. मूळ मूर्ती या ठिकाणी नष्ट झालेली आहे. हा मंदिराचा भाग पाहायला भेटत आहे. वरचा भाग पाहू शकतोय आपण.
चाका
मोठा चांगली जबरदस्त. हे पाहू शकतोय लक्ष्मीनारायण मंदिराच्या.
लक्ष्मीनारायण मंदिराचा जो मेन गाभारा आहे त्याच्यावरचा जो कळसाचा भाग आहे तो या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. वरील बाजूस सुंदर आणि अप्रतिम. मंदिराचा जो पाठीमागचा भाग आहे तो आपण आता पाहायला जात आहोत. पाठीमागचा भाग आहे साईडचा, हे पाहू शकतो आपण. हा जो दरवाजा आहे तोही सुंदर आहे, अप्रतिम. हे पाहू शकतो याचा.
आपण आता हा जो दरवाजा आहे, या दरवाजाचा भाग आपला थोडा राहिला होता शूट करायचा, तो तेवढा पाहून घेऊ. हे पाहू शकतोय आपण.
पण घ्यायची होती.
लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये व समोर पाहू शकतोय हे आहे रामेश्वर मंदिर. ह्याच्या बॅक साईडला आहे पाताळेश्वर मंदिर आणि हे पाहू शकतोय आपलं लक्ष्मीनारायण मंदिर. या ठिकाणी हेमाडपंथीमधील ही तीन मंदिरे आपणाला पाहायला भेटतात. अतिशय सुंदर आणि अप्रतिम कलाकुसर असणारी ही मंदिरे आपण धर्मवीरगड म्हणजे बहादूरगड, पेडगावचा भुईकोट किल्ला या ठिकाणी आल्यानंतर ही आपण जरूर आणि अवश्य करावीत, ही एक विनंती. धन्यवाद.